नमस्कार, मी Archana Patil. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आहे माझ्या मोठ्या वहिनीनी 16 सोमवार केलेले आहेत, त्याचं उद्यापन आहे आणि तो उद्यापनाचा कार्यक्रमाचा मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे. तर हे आहेत ते भटजी काका, यांनी सर्व पूजा मांडलेली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. हे 16 सोमवारचं जे हे उद्यापन असतं हे आपण म्हणजे ब्राह्मणांच्याकडूनच करून घ्यायचं असतं. त्याची विधिवत पूजा करणेही गरजेचं असतं. आता हे माझ्या वहिनीने 16 सोमवार केलेले आहेत, ही म्हणजे खूप कडकच केलेले आहेत. त्या फक्त पाणी घ्यायच्या, पाण्याव्यतिरिक्त म्हणजे दुसरं काही घेत नव्हत्या. आपण आपल्या इच्छेनुसार हे व्रत तुम्ही करू शकता. ज्यांना पाण्या म्हणजे जमत नसेल त्यांनी खिचडी खाऊन केलं तरीही चालेल. आणि एक एक बिन म्हणजे पाणी न घेताही उपवास करणारे भरपूर आहेत. तर ही अशा पद्धतीने ही पूजेची मांडणी चालू आहे.
इकडून चालू करायचं ते. ते गणेश पूजन आहे.
हाय.
पहिल्यांदा सुपारी आहे ना, ती गणेश पूजनाची आहे तांदळाच्या ढिगावर.
हा.
त्याच्यानंतर पुण्याहवाचन त्याला म्हणायचं दोन्हीकडचे. त्याच्यावर सामान आहेत ना, त्याच्यावर वरुण देवता आहेत.
हा. वरुण देवता.
हा, म्हणजे गंगेच्या वरुण देवता आहेत त्या.
हा.
त्याच्या खाली पाच वेळा आहेत ते ग्रामदैवत,
हे ग्रामदैवत.
हा, कुळस्वामी, कुळस्वामिनी, स्थानदेवता आणि त्यांच्या माहेरचा देव असं आहे.
नवग्रह.
हा, नऊ दिशेचे नवग्रह आहेत.
हा.
सोम आहे, मंगळ आहे, बुध आहे, गुरु, शुक्र, शनी, राहू, केतू असे नवग्रह आहेत ते. त्याचा तो कलश आहे.
हा कलश.
ईशान्य कलश आहे तो. ह्या 16 देवता आहेत. 16 सोमवारच्या 16 देवता आहेत त्या. प्रत्येक सोमवारची एक देवता, अशा 16 सोमवारचे 16 देवता आहेत त्या.
हा.
त्याच्यानंतर हे 16 सोमवारचं म्हणजे जे उद्यापन करणार आहे त्याची मुख्य देवता ही आहे. देवता ही आहे.
आता ही तुम्ही पिंड आणि त्रिशूळ काढले आणि त्याच्यातच हे पिंड ठेवल्या वरती.
हा हा हा, व्रत उद्यापनाचं ते
हा. ही
ही नंतर हे करायचे ना, अर्पण करायचे त्या ह्याला पिंडीला.
हा हा पिंडीला.
एक एक इथं अर्पण होणार आहे, एक सुहासनीला जाणार आहे आणि एक मुख्य देवाला जाणार आहे, म्हणजे महादेवाच्या मंदिरामध्ये जाणार आहे.
हा हा. हा. मंदिरामध्ये.
हे करायचं, पाणी घ्यायचं त्याच्यात. केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, दामोदराय नमः, संकर्षाय नमः, प्रद्युम्न अनिरुद्धाय नमः. याचा पुट्टा काढा. प्रद्युम्न अनिरुद्धाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरे नमः, श्रीकृष्णाय नमः. प्रणवस्य ब्रह्म ऋषी परमात्मा देवता दैवी गायत्री छंदा आसने विनियोगः. ओम भू ओम भौ ओम स्व नमः. ओम जना ओम तप ओम सत्यम दर्शन सर्वदेव शरीवैर्यो ना प्रचोदयात ज्योतिरसामृतं ब्रह्मा भूभरो सर्वोदयं श्री महागणपती नमः. इष्टदेवताय नमः. कुलदेवताय नमः. स्थानदेवताय नमः. वास्तुदेवताय नमः. लक्ष्मीनारायण देवताभ्यो नमः. सर्वे देवो नमः. सर्वे ब्राह्मणेभ्यो नमः. एतत् कर्म प्रदान देवताभ्यो नमो नमः. सुमुख चरण तस्य कपिलोपचकर्णवलम्बोदस्य विघ्नविघ्ननाशं गणाधिपत्यं तमृगीतुनाध्यक्षं बालचंद्रो गजाननाः द्वादशनमानि पटीषु द्रामरे संग्रामी संकटे विघ्नस्तं जायते. शुक्लांबरदेवी शशिवर्ण चतुर्भुजनं मे प्रसन्न उन्निर्यायते सर्वविघ्नोपाशान्ते सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते. सर्वदा सर्वकार्येषु तेषां मंगलमेशारुदेतं भगवान मंगलाय हरियं तवेद लग्नं तारांबलं चंद्रबलं विद्याबलं तवेद लक्ष्मीपदे स्मरामि. लाभत्रेषा प्रायजमिन्दुरेषा विनायकहं गुरुभानु ब्रह्मा विष्णुमहेश्वरा श्रीमद्भागवतं महापुरुषस्य विष्णुरायज्ञ आद्य ब्राह्मणो द्वितीय प्रार्थे विष्णुपदे श्वेतवराहं वैवस्त्र कलियुगे प्रथम चरणे भरतवर्षे भरतखंडे जम्बूद्वीपे दंडकारण्ये से गोदावरी दक्षिणेत्रे शनिवारशके एकोणीसशे 46 क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे शशी ऋतु पौषमासे कृष्णपक्षे त्रयोदशी तिथौ सोमवासरे पूर्वाषाढा नक्षत्रे हर्षल योगे वनिकरणे धनुराशी चंद्रे देव गुरुविशिष्टाय ग्रह मम आत्मनः सकलशास्त्र पुराणोक्त वेदयुक्त फल प्राप्त्यार्थ अस्माकं सकुटुंबानां सपरिवाराणां क्षेम स्थैर्य धैर्य ऐश्वर्य अभ्युर्दम श्री परमेश्वर प्रीत्यार्थम अस्य 16 सोमवार व्रत उद्यापन रुद्र देवता अभिषेक कर्म करिष्ये. हातावर 3 पळ्या पाणी घेऊन त्या तामणा सोडून द्या. तदंग होताय श्री महादेवाचे अक्षर श्री महागणपती नमः. राज्यम समर्पयामि.
म्हणते 40 दिवस खायचं नाही नॉनव्हेज.
नाही, पहिलं त्यांनी 4 महिने पाळले ना, त्यामुळे काय नाही.
आता काय नाही.
हे 40 दिवस कुठे शांती कर्म वगैरे केलं तर. शुद्धो रगनाय नमो धूपम दीपम द्रवयामी कर्पूर गौरम. इथलं ग्रामदैवत कुठलं?
हनुमानच की, हनुमान ग्रामदैवत.
तिकडून इकडं ग्रामदैवत हनुमान देवताभ्यो नमो नमः. कुलस्वामी तुमचा खंडेश्वर कुलस्वामी देवताभ्यो नमो नमः. कुलस्वामिनी तुमची कुठली?
कुरकुमची.
हा? फिरगाय देव कुलस्वामिनी देवताभ्यो नमो नमः. तुमच्या मामांचं गाव?
तांबे.
तांबेला कुठला देव?
तांबेला नरसिंह.
नरसिंह ग्रामदेवताभ्यो नमो नमः. तुमच्या माहेरचं ग्रामदैवत?
सिद्धेश्वर.
माहेर कुठलं?
सिद्धेश्वर.
सिद्धेश्वर ग्रामदेवताभ्यो नमो नमः. लक्ष्मी नारायण देवताभ्यो नमो नमः. सर्वे फूल घाला प्रत्येक. पुष्पाणि समर्पयामि. विलेपनार्थ चंदन समर्पयामि. गंधाडी गंधः विलेपनार्थ चंदन समर्पयामि. यजतः देवे देवे सर्व यथो अग्नेन पुत्रं महादेवे ससर्पातानि विष्णु अग्नेन रूपेण पुत्रं महाग्रे ससर्पातानि विष्णु अग्नेन रूपेण पवित्रं समर्पयामि. अक्षदा घाला. अक्षदा पंतो प्रत्येकावर घाला. असं धरा. धूप समर्पयामि, दीप दर्शयामि. धूप समर्पयामि, दीप दर्शयामि. आरती घ्या. पलीकडे ठेवा. करता दुःखहर्ता वरता विघ्नाची पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची कंठे जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गंगे यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी संतती कारेची चोपनमिति दुर्वा सीता सुचुंशापाय देवलंकार हळदी कुंकू का फुल घाला. फलेन फलितं त्रिलोके कुंभे समाय हिरण्य गर्भजंताय सीता सुचुंशापाय देवलंकार दुर्वा घाला. तो दुर्वा वर पण बांधले काय? वर डबल आहे काय?
हो.
वर पण शिंपडा येतो अग्नी इकडे नको.
16 सोमवारचं हे व्रत जे आहे ते शीघ्र फलदायी व्रत आहे. त्यामुळं बऱ्याच जणी म्हणजे हे 16 सोमवारचं व्रत करतात आणि हे व्रत केल्यानंतर जी काही आपली मनोकामना असेल ती पूर्ण होते. म्हणून हे 16 सोमवारचं व्रत करायचं आहे. आणि तुम्ही तुमच्या इच्छेनुसार हे व्रत कसं करायचं ते तुम्ही ठरवायचं आहे. आणि पहिल्या सोमवारपासून जर आपण सुरुवात जर करायची असेल तर 16 सोमवारमध्ये पहिल्या सोमवारी आपण पाणी पिऊन केला तर ते 16 सोमवार तसेच करायचे, खिचडी खाऊन केला तर ते तसेच करायचे. आणि त्या सोमवारी संध्याकाळी तुम्ही दही भातावर उपवास सोडला तर पुन्हा 16 सोमवार तसाच उपवास सोडायचा, पण तो दही भात बिनमिठाचा खायचा. नाहीतर मग चपाती केली तर 3 चपात्या एका भांड्यानं माप घेईल त्याच भांड्यानं माप घेऊन करायचे आहेत. तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे म्हणजे एक कोणतं तरी भांडं आपण घ्यायचं आहे, स्टीलचं एखादं छोटंसं पातेलं घ्या किंवा एक मोठंसं फुलपात्र भरून तुम्ही गव्हाची कणिक घ्यायची आणि ती कणिक मळून त्या कणकीचे समान 3 गोळे करायचे आहेत आणि त्या 3 गोळ्यांच्या 3 चपात्या लाटायच्या आहेत आणि ती 3 चपात्यांचा वेगवेगळ्या पद्धतीनं आपण मलिदा करायचा आहे. त्यातला एका चपातीचा जो आपण मलिदा करेल तो सोमवारी संध्याकाळी 6 वाजता महादेवाच्या मंदिरामध्ये प्रसाद म्हणून नेऊन द्यायचा आहे. दुसऱ्या गोळ्याचा जो मलिदा आहे तो आपण गाईला घास त्या दिवशी चारायचा आहे. तिसऱ्या गोळ्याचा जो मलिदा आहे तो आपण स्वतः खायचा आहे आणि ह्याच्यामध्ये दुसरा कोणाला द्यायचा नाही. अशा पद्धतीने 3 चपात्यांचा तुम्ही हा मलिदा करून त्याच्या वाटण्या करायच्या आहेत. आणि सोमवारी संध्याकाळी 6 वाजता आपण म्हणजे आंघोळ करून ही पूजा मांडायची आहे. दर सोमवारी आंघोळ केल्यानंतर पूजा मांडली की ते आपण पुस्तक वाचायचं आहे. अशा पद्धतीनं हे 16 सोमवार पूजा करायची आहे. आणि 16 सोमवारी तुम्ही म्हणजे प्रत्येक सोमवारी महादेवाला जाऊन तिथं नैवेद्य आणि पाया पडून यायचं आहे. तर अशा पद्धतीने ह्या भटजी काकांनी सुद्धा खूप छान पद्धतीने पूजा केलेली आहे. जवळजवळ 2 तास यांचा म्हणजे ही पूजा आणि होम 2.5 ते 3 तास चालू होता. घरातील वातावरण असं मस्त प्रसन्न वाटलं. आणि जर तुम्हाला 16 सोमवाराचं उद्यापन आणि जर तुम्हाला म्हणजे व्रत करायचं असलं तर तुम्ही ह्या पद्धतीनं करू शकताय. आणि म्हणजे कसं हे उपवासाची पद्धत खूप कडक आहे, पण जर तुम्हाला काही साध्य करायचं असेल तर हा उपवास तुम्ही करू शकता.
फूल घाला तिथं गणपतीला. नमो पित्राणं देवाग्नेन देवाशतायुष देवे सर्वान् पातान विष्णुअग्नेन रूपेण ब्रह्मः रक्तपुष्पं सर्वयामि. अक्षता घाला. अक्षता पंतो आयुष्यमस्तु पुष्पाणि पंतो भोरेण च सुदेवे देवे सर्वाणं देवे सर्वातानं देवाग्नेन यथोपित्राणं देवे सर्वातानं देवाग्नेन त्यांना हळदी कुंकू लावा. अग्ने पित्राणं देवा सर्वातान भूमी विष देवा शतायुष देवे सर्वातान विष्णु अग्नेन रूपेण ब्रह्मः नामुक्तेनं देवाय हा देवी सर्वान् ओटी भरा. नारळाला हळदी कुंकू लावा. तांदूळ ठेवा त्याच्यावर. आहेत ना? हा, बस बस बस. हा हा, बाळा फोटो काढ. हा.
आणि उपवास सोडता वेळेस तुम्ही दहीभात खाल्ला तर फक्त दहीभातच खाऊन सोडायचा आहे आणि जर चपाती खाल्ली तर मलिदा खाल्ला तर तो मलिदाच खायचा आहे.
देवाग्नेयं श्रीगुरु महादेवे.
याला नंतर द्यायचं काय?
हा, आरती घ्या ते त्यांच्या डोक्यावर अक्षता घालून ओवाळा.
गेला का हो?
नाही नाही. हा, येतो औक्षण करायचं. सुपारी आहे बघा इथं, औक्षण हे घ्या, सुपारी द्या त्यांना औक्षण करायचं.
सुपारी काय करायचं?
नमो
लावायची कंपाळाला.
औक्षण. हा, आधी डोक्यावर अक्षता घाला. नमोतया देवे देवे व्रता उद्यापना देवे सर्पातान हा यथो अग्नेन ब्रह्मा अग्ने सर्पातान विष्णू अग्नेन तीन वेळा. नमो पित्राणं देवा सर्पातान विष्णू अग्नेन रूपेण देवा शतायुष देवे सर्पातान विष्णू अग्नेन ब्रह्मा यथो पवित्र. बस ठेवायचं.
गाईला चारावा. तिसरा भाग घरी येऊन जाऊन सहकुटुंबी भोजन करावं. असं सांगून त्या नाहीशा झाल्या. पुढे गुरवाने हे व्रत केलं. गुरव चांगला झाला. पुढे काही दिवसांनी शंकर पार्वती पुन्हा देवळी आले. पार्वतीने गुरवाला कोष्ठरहित पाहिले. तिनं गुरवाला विचारलं, तुझा कोड कशाने गेला? गुरवाने सांगितले, मी 16 सोमवारचे व्रत केले, त्याने माझा कोड गेला. पार्वतीला समाप्तीनंतर कार्तिक स्वामी लागलीच येऊन भेटला. दोघांना आनंद झाला. त्यानं आईला विचारलं, आई आई, मी तुझं तुझवर रागावून गेलो होतो आणि मला पुन्हा तुला भेटण्याची इच्छा झाली. याचं कारण काय? पार्वतीने त्याला सोमवारच्या व्रताचा महिमा सांगितला. पुढं कार्तिक स्वामींनी हे व्रत केलं. त्याचा एक सुपुत्र फार दिवस देशांतरी गेला होता. त्याची व ब्राह्मणाची सहज रस्त्यात भेट झाली. पुढे कार्तिक स्वामींनी हे व्रत त्या ब्राह्मणाला सांगितले. त्या ब्राह्मणाने लग्नाचा हेतू मनात धरला. मनोभावी 16 सोमवारचे व्रत केले. समाप्तीनंतर तो प्रवासाला निघाला. फिरत ब्राह्मण पुत्र देवळी गेला. घरी बायकोला निरोप पाठवला की 5 शेर कणकीचा चुरमा पाठवून दे. राणीनं आपला थोरपणा मनात आणला. चुरम्याला लोक हसतील म्हणून एका तबकात 500 रुपये भरून ते पाठवून दिले. चुरमा वेळेवर आला नाही. व्रतभंग झाला. देवाला राग आला. त्याने राजाला दृष्टांत दिला. तो काय दिला? राणीला घरात ठेवशील तर राज्याला मुकशील, दारिद्र्याला पिडशील असा शाप दिला. परंतु दुसऱ्या दिवशी त्यानं प्रधानाला सांगितले. तो म्हणाला, महाराज, राज्य हे तिच्या बापाचं. आपण असं करू लागलो तर लोक दोष देतील. पाठवलं. देवाची गती विचित्र आहे. ती बाजारात निघाली. मोठा वारा आला. सर्व चिवट उडून गेले. तिनं घरी येऊन म्हातारीला सांगितलं. म्हातारीने तिला घरातून हकलून लावलं. तिथून ती एका तेल्याच्या घरी गेली. तिथं तेलाच्या घागरी भरल्या होत्या. त्यावर तिची नजर गेली. तसं त्यातील सगळं तेल नाहीसं झालं. म्हणून तेल्याने तिला घालवून दिलं. पुढे तिथून निघाली. वाटेत जाऊ लागली. जाता जाता एक नदी लागली. त्या नदीत पाणी पुष्कळ होतं, पण तिची दृष्टी त्यावर गेल्याबरोबर सर्व पाणी आटून गेलं. पुढे जाता एक सुंदर तळं लागलं. त्यावर तिची दृष्टी गेली. तसे पाण्यात किडे पडले. पाणी नासून गेले. रोजच्या सारखी गोवारी आली. नाशक पाणी पाहून परतले. गुरेढोरे तहानले राहिली. पुढे काय झालं? तिथं एक गोसावी आला. त्यानं तिला पाहिलं. कुठली म्हणून सगळी हकीकत विचारली. तिनं सगळी हकीकत सांगितली. गोसाव्यानं तिला धर्मकन्या मानली. आपल्या घरी घेऊन आला. तिथं राहून ती कामधंदा करू लागली. जिकडे तिकडे तिची दृष्टी जाई जाई. तिच्या नवऱ्याला तिच्या भेटीची इच्छा झाली. दूत चोहीकडे शोधायला पाठवले. शोधता शोधता तिथे आले. गोसाव्याच्या मठात राणीला पाहिले. तसेच जाऊन त्यांनी राजाला सांगितले. प्रधान सुद्धा गोसाव्याकडे आला. गोसाव्याला साष्टांग नमस्कार केला. वस्त्रप्रारंभ देऊन संतोषित केलं. गोसावी म्हणाला, ही माझी धर्मकन्या. ती तू इकडे इतके दिवस माहेरी ठेवून घेतली होती. ती
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दं भवं भवानी सहित नमामि. पुष्पं समर्पयामि. आता बेलाचं घ्या तो कार्यक्रमात आहे मग. संपूर्ण सप्तजीवाय नमो अग्ने व्यानाय नमो अग्ने कौमारतसे नमो अग्ने विश्वतोमुखाय नमो कृष्णेन ब्रह्माग्रे सहस्रपातान अग्ने इंद्रमाग्ने नमः स्वाहा.
हात लावीत जा की त्याच्या हाताला हात लावायचा.
उजव्या हातानं सोडा. ठीक आहे. त्याला तीन ठिकाणी तूप लावा, मागं पुढं मध्ये. सहस्रपातान भूमिंश देवा शतायुष देवे सर्वांतरपातान अग्नेन देवा चंताय नमो देवा पवित्र पुष्पान देवा अग्नेन रूपेण देवा सहस्रपातान विष्णू अग्नेय नमः स्वाहा. सोडा. अग्ने इंद्रम अग्ने ह्याला दोन ठिकाणी लावा. सोमा पातान विष्णू अग्नेन विष्णुदेवा संधिरादिया गोमया हा देवे देवे सर्वांनी काय पाहिजे संधिरादी वरद नाम अग्नी दोन पळ्या तूप घाला. सोमा इंद्र नम सोमाय नम स्वाहा देवे चंद्रपातान विष्णू अग्ने विष्णुदेवा शतायुष देवे सर्वांतरपातान यथोपवित्र नामोक्ते नम देवाय अग्ने विष्णुदेवा शतायुष देवे चंद्रपातान विष्णू.
तर अशा पद्धतीने ही पूजा झाल्यानंतर पुन्हा हा होम चालू होता. होमालाही दोघंजण बसलेले आणि पहिल्या पूजामध्ये भावानं नॉनव्हेज म्हणजे पहिलं न पाळल्यामुळं त्याला तिथं पूजेला बसता आलं नाही. तर 16 सोमवार आपले पूर्ण झाल्यानंतर 17व्या सोमवारी हे उद्यापन घ्यायचं आहे आणि आपण 16 जोड्या त्या दिवशी जेवायला सांगायच्या आहेत आणि आपल्या इच्छेप्रमाणे तुम्ही त्यांना पीस नारळ देऊ शकता, टोपी टावेल. ते आल्यानंतर त्यांचं पाय धुवायचं आहे. पाय धुतल्यानंतर मग हळदी कुंकू लावून प्रत्येकाला जोडीला असं जेवायला वाढायचं आहे.
हिताय नमः स्वाहा. शंकराय नमः स्वाहा. शूलपणाय नमः स्वाहा. विष्णुवल्लभाय नमः स्वाहा. सिपिविष्टाय नमः स्वाहा. अंजिकानाथाय नमः स्वाहा. श्रीकंठाय नमः स्वाहा. भक्तवत्सलाय नमः स्वाहा. प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठे झळके मान मुक्ताफळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती होती मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित पराची शोभे कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभे तोबरा रुंजुनते न पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती होती मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर सरळ तोंड वक्र तोंड त्रिनयना दास रामाचा वाट पाहे सजना संकष्टी पावावे निर्वावे रक्षावे सुरवर वंदना.
तर अशा पद्धतीनं पूजा पूर्ण झाल्यानंतर अशा 16 जोड्या आपण एकत्र जेवायला बोलवायचे आहेत. रांगोळी काढायची. अगोदर त्यांचे कोमट पाण्यानं पाय धुवून पायाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि मग सर्वांना जेवायला वाढायचं. जेवून झाल्यानंतर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार त्यांना पीस नारळ, टोपी टावेल, साड्या दिल्या तर चालतील. तुमची जशी ऐपत असेल त्या पद्धतीनं तुम्ही हे 16 सोमवाराचं व्रत करायचा आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जर तुम्हाला म्हणजे एवढ्या 16 जोड्या घरी वाढणं जर शक्य नसेल तर तुमच्या इकडे जवळपास महादेवाचं मंदिर असेल त्या मंदिरामध्ये तुम्ही जेवढा म्हणजे 16 जोडप्यांना पुरेल इतका शिदा, मग तुमच्याकडे जे काय असेल ते तुम्ही मंदिरामध्ये जाऊन तिथं ते दान करायचं आहे आणि तिथं तो प्रसाद केला तरीही चालेल. व्हिडिओ कसा वाटला?